Audio Jungle. Audio Jungle.
प्रसिद्ध न्युरोलॉजिस्ट डॉक्टर आनंद मुदकण्णा यांचं निधन. सोलापुरातील स्पर्श न्यूरोकेअर हॉस्पिटलचे प्रमुख प्रसिद्ध न्युरोलॉजिस्ट डॉक्टर आनंद मुदकण्णा यांचं निधन झालं. मागील काही वर्षांपासून कर्करोगाशी सुरू असलेली त्यांची झुंज अखेर अपयशी ठरली. डॉक्टर मुदकण्णा एक न्यूरोलॉजिस्ट म्हणून प्रसिद्ध होते. विविध जिल्ह्यातून तसेच राज्याबाहेरून उपचारासाठी रुग्णांची नेहमीच त्यांच्याकडे गर्दी असायची. सर्वसामान्य शेतकऱ्यांविषयी त्यांना आस्था होती. शेतकऱ्यांना मेंदूविकारावर होणारा प्रचंड खर्च टाळता यावा यासाठी त्यांनी गरजू शेतकऱ्यांना मोफत उपचार देण्याचा उपक्रम राबविला होता. डॉक्टर मुदकण्णा हे मुरुम गावचे रहिवासी असल्याने दुपारी दोन वाजता मुरुम येथे त्यांच्या पार्थिवावर अंतिम संस्कार करण्यात येणार आहे. अनेकांचे प्राण वाचवणाऱ्या या पुण्यात्म्याला STAR NEWS SOLAPUR परिवारकडून भावपूर्ण श्रद्धांजली.